नमस्कार मंडळी, सुवर्णाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भटुरे. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये एक एक करून पुढचं साहित्य टाकायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी घेतलेला आहे अर्धा वाटी रवा. आता तो मी ह्या पिठामध्ये टाकून घेणार आहे. आता ह्याच्यानंतर मला घालून घ्यायचं आहे पिठामध्ये ओवा, कारण ओव्याने खूप छान टेस्ट येते ना भटुऱ्याला, म्हणून आपल्याला थोडंसं असं हे करून घ्यायचं आहे, क्रश करून घ्यायचं आहे, हातावर चोळून घ्यायचं आहे आणि टाकायचं, म्हणजे छान फ्लेवर आणि टेस्ट पण खूप छान येते त्याची. तर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे जिरे पण टाकायचे, ते पण थोडेसे क्रश करून घ्यायचे आणि टाकायचे. आता आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल, त्याच्यामुळे ना बाइंडिंग छान येते आणि आपले भटुरे पण छान असे म्हणजे क्रिस्पी लागतात आणि छान होतात. त्याच्यामुळे आपण थोडंसं तेल पण घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला लास्ट त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे दही. मी एक चमचा ह्याच्यामध्ये दही घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं चवीप्रमाणे मीठ पण घालून घेणार आहे. बघू शकता, आता हे आपल्या चवीप्रमाणे घालायचं, कारण आपल्याला मग छोल्यामध्ये पण आपल्याला मीठ लागतं, म्हणून भटुऱ्यामध्ये थोडंसं मापातच मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी मी मस्त मिक्स करते आणि छान असं पीठ मळते आणि त्याच्यानंतर पीठ मळून मग मी ह्याला एक तास असं हे एक तास असं सोडून देते आणि नंतर मग भटुरे बनवताना तुम्हाला दाखवते. बघू शकता, आता मी मस्त इथे पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता मी ह्याला एक तासासाठी असंच पीठ मळून ठेवून देणार आहे. त्याच्यामुळे आपले भटुरे एक नंबर होतात. मी जेव्हा भटुरे करेल तेव्हा तुम्हाला दाखवते. बघू शकता पीठ किती छान मळलं गेलंय. जास्त असं सॉफ्ट मळायचं नाहीये आणि जास्त कडक पण मळाय मळायचं नाहीये, मीडियम मळून घ्यायचंय. आता ह्याला मी असे सोडून देते एक तासासाठी आणि दाखवते तुम्हाला. इथे बघू शकता आपलं पीठ मस्त एक एक दीड तासासाठी मी असं मळून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर हे बघा, मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत भटुऱ्यांसाठी. हे बघा, आता मी भटुरे लाटून बघू शकता, मी भटुरे हे बघा असे लाटून घेते छान. आणि इकडं तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता भटुरा तळताना मी तुम्हाला दाखवणार. बघा, आता आपण तेलामध्ये मी भटुरा टाकून घेतलाय.
बघू शकता तुम्ही किती छान फुलतोय तो, कारण आपण त्याला पीठ मळून त्याला तसंच सोडून दिलं होतं ना, एक एक ते सव्वा तास किंवा दीड तास असं. हे बघा कलर किती सुंदर आलाय, किती सुंदर कलर आलाय बघू शकता. आता दुसरा पण असाच तळून घेतोय. आणि मी काय ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा वगैरे काहीच घातला नाही, कारण बेकिंग सोड्याने कसं थोडंसं म्हणजे आपल्याला त्रास पण होऊ शकतो, त्यासाठी मी काही घातला नाही बेकिंग सोडा वगैरे. हे बघा किती सुंदर गोल्डन कलर आलाय माझ्या भटुऱ्यांचा, बघू शकता. हे बघा हा पण कसा टम्म फुगलाय बघा. हे बघा किती क्रिस्पी झालाय. आणि ह्याचा पण कलर बघा तुम्ही किती सुंदर कलर आलाय. तर माझी ही भटुऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही भटुऱ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. बघा किती सुंदर झाले भटुरे हे बघा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.